समर्त, जै जै स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ अनुभव कथा भिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नमस्कार मंडळी आज मी माझ्या जीवनात मला आलेले स्वामी समर्थांचे अनुभव व इतर व्यक्तींना आलेले अनुभव मांडणार आहे स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग समर्थ नेहमी दाखवतात मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हातबल झालो तेव्हा त्यांचा ते मला भक्कम आधार जाणवला आणि समर्थ नेहमी म्हणतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी तारी त्याला कोण मारी तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या लोकांना स्वामी समर्थांचे खरेखुरे अनुभव आले आहेत आणि त्याने जे शेअर केले होते ते आजच्या व्हिडिओमधून किंवा इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आमच्या गावी एक हार्ट पेशंट त्यांच्या हृदयाच्या धडधडण्याची लवचिकता कमी झाली होती त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता एकोणीसशे सत्त्याण्णवपासून पासून त्यांना या त्रासाला सुरुवात झाली होती त्यांना तेव्हापासून औषध चालूच होते पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला जास्त त्रास दगदग झाले की ते थकून जायचे अशा परिस्थितीत त्यांनी दोन हजार तीनपर्यंत पर्यंत नोकरी केली पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितले होते त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती ती व्यक्ती नेहमी त्यांची सेवा करत असत तेवढेच त्यांना बरे वाटायचे त्यांची स्वामी समर्थावर अपार श्रद्धा होती आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले होते पायी चालत असताना अचानक मोटरसायकलने येऊन त्यांना धडक दिली धडक जोराची होती ते उडून रस्त्यावर पडले आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होती त्यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यातले हाड पूर्ण मोडले होते त्यांनी लोकांच्या साहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर त्यांना उठताच येईना उजव्या पायाचे हाड घोट्यातून मोडले होते त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केले समर्थ कृपेने त्यांना एक ऑर्थोपॅडिक सर्जन वेळेवर उपलब्ध मिळाले त्यांच्यावर उपचार चालू झाले ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टर उपलब्ध झाले दोन तीन दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले पण या सर्वात त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झाला नव्हता ऑर्थोपॅडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीव झाली नाही त्यांनी त्याची गांभीर्य जाणीव दिली नाही ते आले की वातावरण एकदम बदलून जाय ती अतिशय खेरकरपणाने बोलत स्वामींनीच त्यांची अशी व्यवस्था केली होती की त्यांनी खचून जाऊ नये प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे दिले ऑपरेशननंतर एका महिन्यातच व्हीलचेअरवरती बस बसून बस इकडे तिकडे फिरत होते हे सर्व त्रागांना करता सहन करण्याची ताकद स्वामींनी त्यांना दिली सात ते आठ महिन्यात सर्वत्र बाहेर फिरता येऊ लागले पण पुढील दोन महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला दोन महिने तब्येत सुधारण्यासाठी घालवले होते त्यांनी हार्ट सर्जरीचं प्लॅन केला चारपैकी तीन हृदयाच्या झडपा बदलावे लागणार होते हार्ट सर्जन स्वतः त्यांची काळजी घेत होते त्यांची देखभाल करत होते कारण ऑपरेशन नंतर पाच दिवस त्यांना कोणालाही भेटता येणार नव्हते ते त्यांना धीर द्यायचे तुला लवकर बरे व्हायचे आहे मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत असे सांगून ते त्यांना प्रोत्साहन द्यायचे मनाला उभारी द्यायचे त्यांच्या रूपाने स्वामीज येऊन पित्याची माया त्यांना देत होते त्यांची तब्येत सुधारली आहे व या शरीर भागातून बाहेर पडली आहेत स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे स्वामीच तारणार आहेत तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी दहा पावले पुढे नेतात याचा पुरेपूर प्रत्यय त्यांना आलेला आहे फक्त श्रद्धा आढळ पाहिजे स्वामी समर्थ सर्व देवतांचा अवतार आहे माझ्या आयुष्यातले त्यांचे स्थान आढळ आहे तुम्हाला तुमच्या जीवनात जर काही स्वामी समर्थांचे अनुभव आले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि खरंच जर तुमची स्वामी समर्थावरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहू श्री स्वामी समर्थ